दिनांक दहा मे रोजी अक्षय तृतीयाच्या शुभ दिवशी शिरपूर येथील पित्रेश्वर कॉलनी गरबा मैदान येथे डॉक्टर हिनाताई गावित यांच्या प्रचारार्थ भव्य सभा आमदार अमरीशभाई पटेल यांच्या प्रमुख उपस्थितीत घेण्यात आली. यावेळी शिरपूर आमदार काशीराम पावरा, डॉक्टर तुषार रंधे, बबनराव चौधरी, माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल, के डी पाटील, दिलीपप्पा लोहार, रोहित रंधे, हर्षल गिरासे यांसह शिरपूर शहरातील सर्व नगरसेवक उपस्थित होते. या सभेदरम्यान अमरीशभाई पटेल यांनी उपस्थित शिरपूर शहरातील व तालुक्यातील महिला व पुरुष यांना शिरपूर तालुक्यातील विकास कशा प्रकारे झाला व या विकासामागे राजकीय बळ कोणाचे आहे हे समजावून दिले. त्याचप्रमाणे अक्षय तृतीयाच्या शुभमुहूर्तावर कारखाना देखील चालवण्यास दिल्याचे भाई यांनी सांगितले. या सभेसाठी शिरपूर शहरातील महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एक बोराडीपासून तर गिधाड्यापर्यंत आणि एक आड्यापासून तर बाबळासपर्यंत बत्तीस किलोमीटर. सात आठ दिवसानंतर बजेट होता. बजेटचे पुस्तक माझ्या हातात आलं. तुम्हाला पटणार नाही, बोराडीचा रोड एकशे पच्चीस करोडचा एक फूट जाडा कॉन्क्रीटचा रोड मंजूर करून दिला आणि आड्याच्या बाबळासपर्यंत एक फूट जाडा कॉन्क्रीटचा रोड एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयाच्या व्हॉट्सअपवर करून दिला. असे आपल्याला नेते मिळाले. बाराशे कोटी रुपयाच्या या दोन तीन वर्षात मला पैसे मिळालेले. या तालुक्याच्या कोण्या कोण्यामध्ये आपण रोड करतोय, पूल करतोय. सगळ्यापेक्षा महत्वाचा शिरपूरकरना इथून आमोद्याचे रोड तुम्ही पाहिलं असेल, एक फूटचा रोड सिमेंट कॉन्क्रीटच्या दोघेकडे आता मंजूर करून आणलं. एक पंधरा वीस दिवसाने तुम्ही चांगल्या प्रकारे रोडवर तुम्ही जाणार आहे. आणि दुसरा रोड गडकरी साहेबाला फोन केला, साहेब आमच्या सावर्ड्याचा रोड मंजूर करून घ्या. किती रुपये आहे? मैंने कहा तीस करोड. बोले तुम्ही मला व्हॉट्सअप करा, तुम्हाला पटणार नाही. पस्तीस कोटी रुपयाचा रोड मला थेट सावर्ड्यापासून तर शिरपूर पर्यंत चोपन्न फूटचा एक फूट जाडा कॉन्क्रीट रोड मंजूर करून दिला आणि आता त्याचं काम चालू आहे. काय तुम्ही विचार करा, डेव्हलपमेंट करणारे लोकांबरोबर आपल्याला राहायचे आहे की ज्यांच्या सरकार हे पच्चीस पार्टीच्या सरकार त्यांना मदत करायची आहे, मोदीजीचे हात मजबूत करायचे.
त्यांना मतदान करून हजारो वोटाने आपल्याला ताईंना निवडून द्यायचं आहे. ताई कोण आहे आणि कोण नाही आहे ते फंद्यात न पडता देशाच्या प्रधानमंत्रीला आपण मतदान करतो आहे, ते आपल्याला पाहिजे आहे आणि आपण कराल अशी मी विनंती करतो. माझ्या मताने सगळे जर मानत असेल तर सगळे हात उचे करा. सर्वांनी हात उचे केलेले शंभर शंभर वोट त्यांनी आणायचे आहे. नुसता घरी नाही बसायचा, बोले हात उचे करे भाईला सॅटिस्फाईड केलं. सकाळपासून सगळ्यांनी वोट काढायचे आणि ह्या तालुक्यामध्ये हायेस्ट बढ़त आपल्या तालुक्यामध्ये मिळाला पाहिजे अशी मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.